येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपल्या नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो आजचा आपला session one to one interaction, तुमचे प्रश्न माझे उत्तर. तर जे काही तुमच्या क्वेरी असेल, ओके, परीक्षेसंबंधित अडचणी असेल, कम्प्युटरच्या विद्यार्थ्यांचे क्वेश्चन मला दिसत नाही या ठिकाणी, चार्ट सेक्शन थोडं ओपन करावं. तर जे काही तुमच्या क्वेरीज असेल, फॉर्म भरच्या भरच्या वेळेस कोणत्या अडचणी तुम्हाला येत आहे, या सगळ्या तुमच्या क्वेरी मला तुम्ही वन बाय वन, फक्त काय तुमचे क्वेश्चन स्किप झाले पाहिजे नाहीत, म्हणून जर मी कुठल्या क्वेश्चनचा आन्सर करतोय तोपर्यंत प्लीज प्रश्न विचारू नका. एकदा माझं एक्सप्लेनेशन झालं की मग वाटल्यास तुम्ही पुढचा प्रश्न विचारा. स्टार्ट करतो सेशनला, पहिला प्रश्न घेतो या ठिकाणी. Yes, Tejas Pawde, W R D any update. विद्यार्थी मित्रांनो आता लक्षात घ्या, क्लिअर कट मी एक व्हिडिओ घेतला होता डब्ल्यू आर डी संबंधित की वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटची जाहिरात कधी येऊ शकतं. एक्झॅक्ट डेट या ठिकाणी पृथ्वीवरचा एकही व्यक्ती सांगू शकणार नाही की या डेटला डब्ल्यू आर डीची जाहिरात येणार. ओके, आता विभागीय स्तरावर तर जे कोणते प्रोसेस होत्या विभागीय स्तरावरची पूर्णतः कारवाई कंप्लीट झालेली आहे. ओके, आता एक सा जवळपास आणखी आर आर त्या ठिकाणी प्रसिद्ध झालेले नाही, पण होतील. ओके, ते लगेच होतील. फक्त एक आपल्याला वेट कशाचा आहे तुम्हाला माहिती आहे का, आर आर एकदाच प्रसिद्ध झाले ना त्यानंतर कोणत्याही वेळेत आपली जाहिरात त्या ठिकाणी पब्लिश होणार. आता लक्षात घ्या, ही जाहिरात एप्रिलमध्ये पण येऊ शकतो, ही जाहिरात मे मध्ये पण येऊ शकतं. ही गोष्ट मी तुम्हाला मार्चमध्ये सुद्धा बोललो होतो की मार्चमध्ये सुद्धा जाहिरात येऊ शकतो. त्यावेळेस पण कारवाई सुरू होती, विभागीय स्तरावरती सगळ्या गोष्टी सुरू होत्या. होतं काय, या ठिकाणी आपण जोपर्यंत काही प्रयत्न करत नाही ना तोपर्यंत मला असं वाटते एक काहीतरी विभागाला म्हणा, गव्हर्नमेंटला म्हणा एक सवय झाली आहे, तोपर्यंत कोणी काही त्याच्यावरती ऍक्शन घेतच नाही. त्याच्यामुळे फील्डवर तरी नाही, पण ऍक्च्युली आपल्याला परत आपले जे आपण bmc साठी ज्या कोणत्या आपण गोष्टी केलेल्या होत्या, bmc जाहिरात आणण्यासाठी पण आपण मोठ्या प्रमाणात ट्विटर कॅम्पेनिंग, ओके, निवेदन दिलेले होते, ह्या सगळ्या गोष्टी जाहिरात येणार आहे डब्ल्यू आर डीची एवढं कन्फर्म आहे, पण लवकरात लवकर येण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल. आणि त्यासाठी मी तुम्हाला सांगितलंय की, आणि मी तुम्हाला आता देखील सांगतो या व्हिडिओच्या मार्फत की येस, मी ट्विटर कॅम्पेनिंग मोठ्या स्तरावर मी आता ट्विटर कॅम्पेनिंग परत सुरू करणार आहे डब्ल्यू आर डीच्या जाहिराती संबंधात. तसंच एम I D C, CIDCO आणि पीएमसी याचे फॉर्म ज्या विद्यार्थ्यांनी भरलेले आहे, आणखी यांचे एक्झाम झाले, याच्यासाठी सुद्धा आपल्याला ट्विटर कॅम्पेनिंग करावीच लागणार, लक्षात घ्या. ओके, सो या दोन्ही गोष्टी P B M CIDCO, P M C आणि एम I D C याचं सुद्धा एक मोठ्या स्तरावर, ओके, मोठ्या स्तरावर, ओके, स्टेट लेवलवरती आपल्याला मोठं एक ट्विटर कॅम्पेनिंग करावं लागेल. असं नाही, असं बिलकुल होता का म्हणे यामध्ये की आपण एक कॅम्पेनिंग करतोय, बरोबर आहे. जर कोणी एक कॅम्पेनिंग करताय तर सगळ्या विद्यार्थ्यांनी त्याला सपोर्ट करा असं मला म्हणायचंय. जसं मागे ईएनी ट्विट टाकलेलं होतं इंजिनियर असोसिएशननी, आम्ही लगेच आमच्या ग्रुपवरती टाकलं, आम्ही पण ट्विट करू शकलो असतो, बट असं नाही. जर कोणी करतंय तर सगळा सपोर्ट त्यांना करा. जर मी ट्विट करेल तर सगळ्यांनी मिळून, कारण की याच्यामध्ये कुठलंही कॉम्पिटिशन नाहीये. जाहिरात जर आली तर विद्यार्थी सगळ्या विद्यार्थ्यांचा फायदा आहे. ओके, सगळ्या विद्यार्थ्यांचा फायदा आहे, सगळ्या क्लासेसचा फायदा आहे, बरोबर आहे. बिलकुल जे आहे ते आहे, ऑब्विस गोष्ट आहे ते, याच्यामध्ये असं लपवण्यासारखं काही नाही आहे. म्हणून ट्विटर कॅम्पेनिंग होतील, पण जे प्रश्नाचं उत्तर आहे की येस आपण डब्ल्यू आर ची जाहिरात हे आपल्या एप्रिल आणि मेच्या दरम्यान आपल्याला आणावीच लागेल आणि येतीलच hundred percent, don't worry for that. आपण आपली प्रिपरेशन सुरू ठेवा, कारण की जाहिरात आल्यानंतर तेवढा वेळ मग तुम्हाला परीक्षेसाठी भेटणार नाही. आता वेळ भेटलेला आहे, पूर्ण सब्जेक्ट आहे, चौदा सब्जेक्ट आहे, अभ्यास सुरू करा. महाट्रान्सको फॉर्म फिलिंग, त्याचा सुद्धा मी तुम्हाला सांगितलं दहा ते पंधरा एप्रिलच्या दरम्यान महाट्रान्सकोने त्यांचे फॉर्म सुरू करायला पाहिजे. जर त्यांनी पेपरची डेट तुम्हाला मे आणि जून, मे तर गेला, मे मध्ये पेपर ते घेऊच शकत नाही, हंड्रेड पर्सेंट महाट्रान्सकोचा पेपर मे मध्ये होणार नाही, पेपर ते घेणार जून मध्ये, त्यांच्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये त्यांनी म्हटलंय मे किंवा जून. मग जून मध्ये जर त्यांना पेपर घ्यायचा आहे तर पंधरा एप्रिल पर्यंत फॉर्म फिलिंग त्यांना एनी कॉस्ट एनी how सुरू करावी लागेल, बरोबर आहे. आणखी याच्याबद्दलचा आपण एक अपडेट मी तुम्हाला देणारच आहे, एक डिस्कशन सुरू आहे आमचे. ओके, आणखी जर एखादं इनपुट आलं पटकन फॉर्म डेटचा तर मी लगेच तुमच्यापर्यंत घेऊन येणार, पण पंधरा एप्रिल पर्यंत तरी वाटतंय की सुरू होऊन जातील. bmc रिझल्ट लक्षात घ्या, जोपर्यंत bmc चा सब इंजिनियरचा सिव्हिलचा पेपर तेरा तारखेला आहे, जोपर्यंत तेरा मेचा पेपर होत नाही तोपर्यंत bmc सिव्हिल म्हणजे je mechanical electrical यांचे कोणाचेच रिझल्ट डिस्प्ले होणार नाही. Very clear. Okay, result जशी जाहिरात सगळ्यांच्या सोबत आली आहे तसंच रिझल्ट सुद्धा सगळ्यांचा एका सोबतच लागल्या जातील. ओके, सो जेईचा रिझल्ट तेव्हाच लागतील जो ज्यावेळेस एससीचा पेपर कंडक्ट केला जाणार, सोबतच लागणार सगळे paper. One sixty six C A N M C होईल का sir? S C B C hundred percent sure done. Amit congratulations, मी आताच तुला या व्हिडिओच्या मार्फत कॉंग्रॅच्युलेशन देतो की तुझं सिलेक्शन झालंय एन एम सी सी ला, एकशे सहासष्ट mark S C B C category hundred percent, don't worry. A T P साठी काही मॅरेथॉन, येस एटीपीचा पेपर आपला जून महिन्यात आहे. ओके, तर जूनच्या आधी आपण मे मे महिन्याच्या वगैरे पासून आपण करूया, त्यासाठी सुद्धा मी एमसीक्यू सेशन तर मी आता सोमवारपासून लावतो एटीपीचे. ओके, आणि मॅरेथॉन वगैरे तर आपण घेऊयाच. मयुरी म्हणते सर स्टडी होत नाही आहे. का बरं बेटा मयुरी, का बरं स्टडी होत नाही आहे? घरी पोळ्या वगैरे टाकणं जास्त सुरू आहे का बेटा? भाजी गिजीचा सगळा व्यवहार तुझ्याकडे दिला आहे का बेटा? स्वयंपाकाचा पूर्ण तुझ्याकडे दिलाय का घरच्यांनी बेटा? आ अभ्यास का होत नाही?
असे जे क्वेश्चन असतात ना की सर माझा अभ्यास होत नाही, अभ्यास होत नाही हा तुमचा क्वेश्चन नाही आहे, तुमचं डेडिकेशन परीक्षेचं नाहीये. तुम्हाला एक्झाम क्रॅक करण्याचं जे डेडिकेशन, जे जिद्द पाहिजे ना, ती जिद्द नसल्या कारणाने अभ्यास होत नाही. ज्या विद्यार्थ्यांमध्ये जिद्द आहे, काहीतरी करायचं, काहीतरी बघण्याचं स्वप्न आहे त्याचं, बरोबर आहे, जिद्द असेल ना तर आपल्या आजूबाजूच्या कंडिशन्स मॅटर करत नाही की आपण अभ्यास केला पाहिजे की नाही केला पाहिजे, हा प्रश्नच डोक्यात येत नाही. जिद्द असेल, वर्स्ट कंडिशनला व्यक्ती अभ्यास करतो, worst condition, worst to worst condition. माझी डेडिकेशन तसं ठेवा, ऑटोमॅटिक तुमचा अभ्यास होणार. एमजीपी, एमजीपीचं मी तुम्हाला सांगितलं जाहिरात येणार एमजीपीची पण, पण सध्या नाही, ते लेट येणार. ओके, त्याला आणखी वेळ आहे, थोडं एक दोन महिने त्याला लागतील एमजीपीच्या जाहिरातीसाठी. नाशिक महानगरपालिकेचे, येस, नाशिक महानगरपालिका पालिकेसाठी मी तर एकदा त्यांना नाशिक महानगरपालिकेला स्वतः जाऊन मी एक तीन चार महिन्याच्या आधी गोष्ट आहे, त्याच वेळेस मी त्यांना एक हे दिलं होतं, निवेदन दिलेलं होतं. त्यावेळेस पण मला सांगितलं होतं की लवकर येणार आहात म्हणून. त्याच्यामध्ये मला असं वाटतं काहीतरी एक्सपिरियन्सची जी अट आहे त्यासाठी सुद्धा आपल्याला काहीतरी करावं लागेल. जेईसाठी एक्सपिरियन्स असणे हे तर मी पहिल्यांदा बघतोय, जेईसाठी एक्सपिरियन्स नकोच. एनिवन? bmc जे रिझल्ट मी आताच सांगितलं, जोपर्यंत एसीचा पेपर होत नाही bmc चा तोपर्यंत जेईचा सुद्धा रिझल्ट लागणार नाही. सगळे रिझल्ट एका सोबतच लागतील सगळे. महाट्रान्सकोमध्ये एफ एम नाही, एफ एम इरिगेशन हायड्रोलॉजी हा महाट्रान्सकोच्या सिलेबसला नाहीये, लक्षात घ्या. bmc एसी साठी मॅरेथॉन आपले लवकर सुरू होणार आहे. ओके, मी आजच घेणार होतो ऍक्च्युली एक व्हिडिओ, पण म्हटलं आज विद्यार्थ्यांचे क्वेश्चन घ्या, क्वेश्चन नुसार मग आपण डिसाईड करावं विद्यार्थ्यांना कशाची गरज आहे. तर येस, मॅरेथॉनची गरज असेल तर आपण bmc एसीचे मॅरेथॉन नक्की लावूया, don't worry for that. चलो आणखी क्वेश्चन. त्या पीएमसी वगैरेसाठी मी बोललोय. W R D C A, हा आता डब्ल्यू आर डी सी ए मध्ये मोठ्या प्रमाणात रिक्त पद आहे. जेई मध्ये जवळपास सॉरी सीए मध्ये जवळपास पंचवीसशे चौऱ्याहत्तर दोन हजार पाचशे चौऱ्याहत्तर जागा रिक्त आहे वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटच्या सीए ला. ओके, जेईची जाहिरात येईल त्यासोबतच ते सीए ची सुद्धा जाहिरात काढतील, पण एवढ्या जागा नाही, नाही काढतील, जवळपास असं वाटते चौदाशे तेराशे पर्यंत जागा येतील याच्या सीएच्या. तुम्ही ऍपलचा लॅपटॉप कधी घेणार आहे? ज्या वेळेस मी तुला माझं आधार कार्ड पाठवतो, आधार कार्ड पाठवल्यानंतर माझ्या बर्थडे त्याच्यावर पाहिजे आणि बर्थडे ज्या दिवशी असेल त्या दिवशी तू गिफ्ट पाठवून देतो, मी तो उपकार जीवनभर कधी विसरणार नाही, बरोबर आहे. दररोज सकाळी उठल्यानंतर त्या फोटोला अगरबत्ती देत जाईन लागेल. तर अरे दलिंदरा, हे प्रश्न विचारशील का रे तू इथं मले?
हा, पुढचं आणखी question, W I D C आणि T P S C, T P S C update. T P S सीचं तर सध्या यायचं आहे, तर म्हटलं होतं त्यांनी मागे की त्याच्यामध्ये येणार, पण डब्ल्यू I D सीचं नाही येणार हंड्रेड पर्सेंट. हा, should focus on M P C two two zero two five or direct recruitment exam. Very good question. लक्षात घ्या, जर तुम्ही आतापर्यंत एमपीएससीचा अभ्यास केलेला असेल तर तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये प्रिलिमची तयारी करू शकता, बरोबर आहे. आतापर्यंत केला असेल तर, अजिबात आतापर्यंत काही वाचलं नाही एमपीएससी बद्दल, प्रीचं कधी काही वाचलं नाही, तर तुम्ही सरळ सेवेलाच टार्गेट करा, सरळ सेवेलाच टार्गेट करा मग. कारण की एमपीएससी त्याच विद्यार्थ्यांनी आता द्यायला पाहिजे ज्यांनी ज्याची आतापर्यंत अभ्यास त्यांनी एमपीएससीचा केलेला आहे बा, प्रिलिम बद्दल त्यांनी याच्या आधी प्रिलिम दिलेली आहे, ओके, जर याआधी प्रिलिम वगैरे दिली असेल तर अभ्यास केलाच असेल तर वाटल्यास तुम्ही टार्गेट करू शकता. पण एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, या ठिकाणी खूप क्लिअर सायकोलॉजी ठेवा. जर तुम्ही आता एमपीएससीचा अभ्यास करता म्हटलं तर सप्टेंबर महिन्यात तुमचा प्रिलिमचा पेपर आहे अठ्ठावीस सप्टेंबरला, त्याचा प्रिलिमचा पेपर हा टोटली नॉन टेक्निकल आहे. आणि सोबत जर तुम्ही इकडे सरळ सेवेचं टेक्निकल केलं तर इकडे आपलं डायरेक्ट रिक्रुटमेंटचं पूर्ण टेक्निकल होत आहे आणि एमपीएससीचा प्रिलिमचा जो नॉन टेक्निकलचा सिलेबस आहे त्याच्यामध्ये नॉन टेक्निकल तर पूर्ण होईलच, सोबतच सरळ सेवेमध्ये जो आपल्याला नॉन टेक्निकलचा पोर्शन असतो ना त्याचा सुद्धा कंप्लीट होऊन जाईल. म्हणजे आपण एक अभ्यास करून कशा प्रकारे मल्टिपल एक्झाम देऊ शकतो, तुम्ही याचा विचार करा. मग तुम्ही प्रिलिमचा अभ्यास करा, मी तर म्हणतो प्रिलिमचा अभ्यास करा, जेणेकरून सप्टेंबर महिन्यात प्रिलिम पण क्रॅक होऊ शकतं आणि सरळ सेवेमध्ये जे आपल्याला नॉन टेक्निकल विचारतं त्या दोन्ही गोष्टी सेमच आहेत. सो तुम्ही एक कुठलंही असं एक अभ्यास करा ज्याच्यामध्ये सगळं कव्हर आपलं झालेलं पाहिजे. हा, मॅरेथॉनमध्ये पीवायक्यूज घेतला जातात, don't worry for that. विभागावाईज नाही, डब्ल्यू I ची जागा जे वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटच्या डब्ल्यू I D C ची जागा आल्या होत्या त्या विभागानुसार होत्या, डिव्हिजननुसार. यावेळेस डिव्हिजननुसार नाही, स्टेट. ओके, एक जाहिरात राहतील फक्त आता. डब्ल्यू I D कधी येतील याचं उत्तर मी ऑलरेडी दिलेलं आहे. एनएमसीचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल बेटा, आता फक्त त्याची रिस्पॉन्स शीट आलेली आहे, मेरिट लिस्ट आणखी लागायची आहे, मेरिट लिस्ट लागल्यानंतर मग त्याचं व्हेरिफिकेशन होईल. आता मेरिट लिस्टवर डिपेंड करतं की मेरिट लिस्ट व्हेरिफिकेशन कधी होईल तुमचं, ते मेरिट लिस्टवर आहे. हा, आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, bmc जेईच्या पेपरमध्ये तुम्हाला मुंबई महानगरपालिकेची जी माहिती होती ती फार कमी विचारलेली होती, बट तुम्ही या अनुषंगाने असं बिलकुल डिसिजन घेऊ नका की bmc एसीच्या पेपरमध्ये सुद्धा असंच होईल. एसीचा पेपर हा थोडा हायर लेवलचा पेपर राहतो, थोडा हायर लेवलचा, त्यामुळे मुंबई महानगरपालिकेची मोस्टली माहिती एका विभागात जर दोन व्यक्ती काम करतात, एक जेई आणि एक एसी, ओके, तर तिथली सगळी जॉग्राफिकल माहिती एसीला माहिती पाहिजे सगळ्यात पहिले तर, कोणाला, एसीला, तेव्हाच कुठे तो कन्वे करेल जेईला, लक्षात येत आहे. म्हणून एसी मध्ये तुम्हाला मुंबई महानगरपालिकेची माहिती नक्की विचारल्या जाणार. ओके, त्याची तुम्ही तयारी सुरू करा. जे तुम्ही जेईला केलं होतं तेच तसंच करायचं आहे, पण महानगरपालिकेची, मुंबई महानगरपालिकेची जिओग्राफिकल इन्फॉर्मेशन हे तुम्हाला नक्की माहिती पाहिजे.
दोन हजार एकोणीसला पण तुम्ही चेक केलं असेल तरी तेव्हा आपण बघून घ्यायचं, त्यामध्ये पण विचारलेले होते. येस, तसंच आपल्या डब्ल्यू सी डी मध्ये किती तीन हजार पदांची जाहिरात येतील असं तिथचे सन्माननीय मंत्री साहेब महोदय साहेब बोलले सुद्धा होते. ओके, तर येस, त्यासाठी आपण सुद्धा त्यासाठी तर ट्विट आपण मागेच केलेलं होतं. ओके, ई एच्या मार्फतच ते ट्विट झालेलं होतं, ज्याला आपण सुद्धा पाठिंबा दिला होता ना, आपण सुद्धा मग त्याला रिट्वीट केलेले होते. दोन हजार चोवीसचा पासआउट आहे तर मी महाट्रान्सको, येस, दोन हजार चोवीसचा पासआउट आहे तर महाट्रान्सकोचा फॉर्म नक्कीच भरू शकतो, त्यात काय एक्सपिरियन्सची अट नाहीच आहे त्या ठिकाणी. bmc रिझल्टबद्दल मी आताच बोललो. नव्याने सुरुवात करायची आहे, नव्याने सुरुवात करायची आहे तर इतका वेळ तुमच्याकडे नाही आहे बेटा. ओके, जर तुम्ही फर्स्ट टाइम आता स्पर्धा परीक्षेमध्ये येत आहे, ओके, तर तुम्ही इतक्या लवकर इतकं मोठं सगळं कव्हर करणे that is next to impossible, बरोबर आहे. कारण की सगळ्या जाहिराती, सगळ्या एक्झाम या पुढच्या चार ते पाच महिन्यातच तुमच्या आता होणार आहे. मग एवढ्या लवकर जर आपल्याला तयारी करायची तर कोणाचं मार्गदर्शन वगैरे घेऊन आपण अभ्यासाला सुरुवात करायला पाहिजे. One fifty six S C N M C C E काय नाव आहे? अमित. हां, चान्सेस आहेत Amit one fifty six S C वरती चान्सेस आहेत, शुअर शुअरिटी नाही पण चान्सेस आहे, येस, प्रोबेबिलिटी आहे तुझी, होऊ शकतो. सर इंजिनिअरिंग न करता जे आणि सी ए क्रॅक होऊ शकतं का? सॉरी, इंजिनिअरिंग न करता तू डायरेक्टली कलेक्टर बनू शकतो, आ कमिशनर, कलेक्टर वगैरे जे मोठे मोठे पोस्ट आहे हे घेऊ शकतो. Advice for last year student, शेवटच्या विद्या लास्ट वर्षामध्ये, शेवटच्या वर्षामध्ये जे कोणते विद्यार्थी आहेत त्यांनी तर मोस्ट प्रोबेबली मी तर म्हणतो एमपीसी प्रीची तयारी करा बढियापैकी. ओके, कारण की एमपीसीच एक अशी एक्झाम आहे ज्याच्यामध्ये शेवट लास्ट इयर स्टुडंट इलिजिबल असतात. ओके, तर तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही सरळ सेवेचे फॉर्म तर भरू शकणार नाही कारण की त्याच्यामध्ये पास आउट पाहिजे असतं, बरोबर आहे. मग तुम्ही प्रिलिमचा अभ्यास करायला पाहिजे एमपीसीचा, तुम्ही इलिजिबल सुद्धा आहे त्या ठिकाणी. एमसीक्यू बुक सजेस्ट करा सर. लक्षात घ्या, मी दोन बुक माझे पब्लिश करतोय, एक त्यासाठी खूप मोठ्या याच्यात सुद्धा मी आता म्हणजे काम करतोय, कंटेंट बेस्ट टू बेस्ट काढ काढायचं आणि तो कुठेही तुम्ही कुठल्याही बुकमध्ये तुम्ही तो कंटेंट वाचलेला नसेल हे माझी खात्री आहे तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना. एक बुक मी डिस्क्रिप्टिव्हचं काढतोय ज्याच्यामध्ये मी सगळे सब्जेक्ट एडीआर नावाचं जे बुक असणार आहे, ओके, ज्याच्यावरती मी स्वतः काम करतोय, बाकी कोणीच यावरती काम करणार नाही, फक्त मी स्वतः या बुकवरती काम करतोय, ज्याच्यामध्ये पूर्ण सब्जेक्टचं चॅप्टर टू चॅप्टर डिस्क्रिप्शन तुम्हाला असेल, काय वाचायचं आहे तेवढं, एकदम लमसम बुक नाही, मी मोठ्या मोठ्या रेफरन्सेस बुक जे असणार आहे त्यांना एक कंबाईन करून एक कंपाईल शॉर्ट बुक बनवत आहे, तेवढंच तुम्हाला वाचायचं आहे त्या ठिकाणी. आणि त्यासोबतच तुम्हाला एक कव्हर बुक हे फ्री भेटणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला chapter wise, subject wise, chapter wise आणि टॉपिक वाईज एमसीक्यू सुद्धा त्यावरती भेटणार आहे. आणि हे एमसीक्यू सुद्धा रिफ्लेक्ट झालेले नसेल, हे एमसीक्यू पीवायक्यू नसेल, ओके, हे सगळे असणार आहे तुमच्या दोन हजार पंचवीसच्या एडीआर जे कोणत्या रिक्रुटमेंट आहे त्या सगळ्या रिक्रुटमेंटचे एमसीक्यू विथ थेरी. हे बुक याच्यावरती माझं काम सुरू आहे. मी तुम्हाला डेटने सांगू शकणार की हे बुक कधी रिलीज मी रिलीज करणार, कारण की डेट मला सांगायची असली असती तर मी आतापर्यंत पटकन सांगून मोकळं केलं असतं, पटकन कॉपी पेस्ट करणे आणि हे करणे. ओके, बट त्याच्यावरती काम करतोय, चांगल्या प्रकारे कंटेंट मी त्याच्यामध्ये ऍड करतोय, बेस्ट टू बेस्ट टॉपिक त्याच्यामध्ये ऍड करतोय, त्याच्यामुळे थोडा वेळ त्याला लागेल, त्याच्यामुळे थोडा संयम ठेवा. एक पुढच्या वीस दिवसामध्ये मी त्याच्याबद्दल एक मोठं अपडेट तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना देणार. बीएमसी एसीचा स्टडी प्लॅन हा मी तुम्हाला एक उद्याला स्टडीमध्ये सांग टॉप युट्यूबवरती सांगेल की काय स्टडी प्लॅन तुमचा असायला पाहिजे. बट आता स्टडी प्लॅन म्हटलं म्हणजे काय, शेवटचा एक महिना राहिलेला आहे. मी तर तुम्हाला शेवटच्या एक महिन्यात एक एकच सांगेल की मॅक्सिमम एमसीक्यू प्रॅक्टिस करा एससी लेवलचे. ओके, एससी लेवलचे एमसीक्यू प्रॅक्टिस करा, न्यूमरिकल सॉल्व्ह करा, कारण की एससीला न्यूमरिकलचं वेटेज राहणार आहे तुम्हाला. ओके, मुंबई महानगरपालिकेची माहिती घ्या. ओके, त्याचा अभ्यास थोडासा करा. Non tech is very important for B M C. Okay, रिझनिंगची practice करा. एमसीक्यू आता सगळे एमसीक्यू करायचं, सगळ्या गोष्टी आता एमसीक्यू मार्फतच करायच्या आणि मॅक्सिमम टेस्ट सिरीज द्या बस. आता थेरी वाचण्याचा वेळ गेला रे बाबा एसीच्या विद्यार्थ्यांना, बरोबर. ईएससी लेवलचे नाही, एससी साठी ईएससी लेवलचे एमसीक्यू वाचण्याची अजिबात गरज नाही. ओके, तुम्हाला क्वेश्चन बद्दल डाऊट असेल ना, मग क्वेश्चन ऍक्च्युअली वाचायचे कोणते, तर मी उद्या युट्यूब वरती पहिलं सेशन घेतो बीएमसी एसीचं महामॅरेथॉन. ओके, उद्याला मी त्याचं उद्या महामॅरेथॉन घेतो. तुम्हाला क्वेश्चन कसे वाचायचे आहे, कुठल्या क्वालिटीचे क्वेश्चन वाचायचे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमधून माहिती पडेल. एम I D सीचं अजून कुठलंही अपडेट नाही, ते अपडेट आपल्यालाच आणावं लागणार आहे, लक्षात घ्या. हे सगळे अपडेट ना पीएमसी, सिडको, एमआयडीसी अपडेट आपल्यालाच आणावे लागणार आहे. त्याच्यामुळे मी त्याच्यावरती जोरदार ट्विटर कॅम्पेनिंग आता करणार आहे. तुमचा सपोर्ट द्या, तुमचा सपोर्ट जर असेल तर माझा शब्द आहे तुम्हाला की या सगळ्या जाहिराती सगळ्या रखडलेल्या परीक्षा लवकरात लवकर नाही होतील तर मग वाटल्यास आपलं चॅलेंज आहे. सपोर्टची गरज असते मला, फक्त support. Representative that will be, I am fine with representation, मी करतो, तुम्ही फक्त सपोर्ट करा आणि हे तुमच्यासाठी सुरू आहे. फाईन, ओके. हा, प्रिस्ट्रेस डब्ल्यू आर डीच्या बॅचला कधी सुरू होणार आहे? तर प्रिस्ट्रेस बिल्डिंग मटेरियल कन्स्ट्रक्शन जो उद्यापासून मी सुरू करतोय, सात एप्रिलची जी आपली बॅच सुरू झाली आहे, तर तो बीसीएम जर एकदाच आपला संपला की मग मी प्रिस्ट्रेसला सुरुवात करणार, कारण की डब्ल्यू आर डीला prestress is very important, but तो सब्जेक्ट बीसी बीसीएम शिवाय घेता येत नाही, आधी बीसीएम घ्यावा लागतो मग प्रिस्ट्रेस मला घ्यावा लागेल. ओके, तर उद्यापासून बीसीएम सुरू होईल, मग प्रिस्ट्रेस सुरू होईल.
चलो विद्यार्थी मित्रांनो, आणखी जर तुमचे काही क्वेश्चन असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही ऍड करा. Okay, seven eight two one nine five one eight zero four. मी क्वेश्चनचा रिप्लाय तर करत नाही तुम्हाला कधी, बट यस ते क्वेश्चनवरती मी युट्यूबवरती तुम्हाला नेहमी त्याच्याबद्दल माहिती मग सांगत असतो. ओके, तर हे सगळं होतं क्वेश्चन. अभ्यास करा चांगल्या प्रकारे वगैरे. ओके, आणि जे की तुम्हाला कल्पना असेल, सात एप्रिल पासून ऑलरेडी आपली बॅच सुरू झालेली आहे वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटची. ओके, चौदा सब्जेक्ट असल्या कारणाने भरपूर मोठा सिलेबस आहे. टेक्निकल, नॉन टेक्निकल सगळं तुमचं एका बॅचमध्ये कव्हर होतील. ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही फॉर्मॅटमध्ये ही बॅच आहे. ज्याही विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन करायची त्यांनी सिम्पल स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत असेल eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करा. काही इन्क्वायरी असेल तुमची करा. आणखी एक काही अडचण असेल, तुमचे टॉपिक असेल तर नक्की माझ्या व्हॉट्सअपला तुम्ही टाका. उद्याला मी बीएमसी एसीचं पहिलं महामॅरेथॉन कंडक्ट करतोय, ज्यावरून तुम्हाला क्वेश्चन क्वालिटी समजेल. आपण मुंबई महानगरपालिकेचे पण दोन तीन सेशन युट्यूबला तुमच्या विद्यार्थ्यांसाठी आपण लावणार आहोत. हा, मी सांगितलं ना, एम एस आणि डायरेक्ट रिक्रुटमेंट सोबत करता येतं. अरे तुम्हाला एम एस ला सध्या प्रीच वाचायचं आहे, मेन्सचा अभ्यास सध्या थोडी करायचा आहे, प्रीच वाचायचं आहे फक्त. आणि प्री जर तुम्ही केलं म्हणजे नॉन टेक केलं, मग तेच नॉन टेक तुम्हाला सरळ सेवेच्या एक्झाम मध्ये पण येतात ना. मराठी आहे, जी एस जी के आहे, करंट अफेअर, रिझनिंग आहे, प्री मध्ये पण तेच आहे, बरोबर आहे ना. दोन्ही अभ्यास सोबत केला जाऊ शकतो. रात्रीला जर आपण नॉन टेक वाचलं तर सकाळी आपण टेक्निकल वाचायचं, पण दोन्ही अभ्यास दररोज करा. ओके, चलो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओला. Thank you so much, bye bye, take care.